पाहूयात पुढची बातमी. 12वीच्या परीक्षेमध्ये कॉपी होत असल्याचा प्रकार संभाजीनगरमध्ये परीक्षा केंद्रावरती कॉपीचा खच पाहायला मिळालाय. 28 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वळण पिंपळगाव परीक्षा केंद्रावरचा हा प्रकार आहे. शनिवारी जिल्हा परिषदेच्या सीईओने केंद्राला अचानक भेट दिली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील फुलंब्री तालुक्यामध्ये असणाऱ्या वळण पिंपळगाव येथील आदर्श महाविद्यालयामध्ये जिल्हा परिषद सीईओनी शनिवारी अचानक भेट दिली असता परीक्षा केंद्रावर मोठ्या प्रमाणात कॉपीचा खच आढळला होता. 12वी गणित विषयाच्या उत्तरपत्रिका आणि पुस्तकं सापडल्यामुळे सीईओनी कर्मचाऱ्यांना त्या ताब्यात घेण्यास सांगितलं आणि या प्रकरणी आता गटशिक्षणाधिकारी क्रांती धसवाडीकर यांच्या तक्रारीनं संस्थेच्या अध्यक्षांसह 28 जणांविरोधात विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला.
आणि आतमध्ये ज्यावेळी ग्राउंड फ्लोअरची तपासणी केली त्यावेळी वरून विंडोवरून खूप सारी पुस्तक आणि चिठ्ठी वगैरे खाली टाकत होते आणि त्यामध्ये आपण जितके बी पुस्तक आणि बुक्स वगैरे संकलन केलं तर आपल्याकडे इतकं संकलन झालेलं आहे. ते सगळे गणितचे नोट्स आहे आणि त्यामध्ये असं दिसतोय की आपल्या जितके बी या ठिकाणी जे काम करत आहे संस्थाचे लोक आहे, इन्व्हिजिलेटर्स आहे, त्यांना सगळ्यांना मुद्दामून त्या ठिकाणी नोट्स वगैरे त्यांना प्रोव्हाइड केलेलं आहे किंवा मुले ज्यावेळी आणले तर त्यांची फ्रिस्किंग बरोबर रीतीने नाही झाली आणि त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात चिटिंगचं प्रकरण या ठिकाणी समोर दिसून आलेलं आहे.